रामेश्वर माऊली, रामेश्वर सिद्धी, रामेश्वर सहारा या आपल्या तिन्ही गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुनील हुर्णेकर व सदस्य श्री सूर्यवंशी, श्री भगवान गवळी व राजेश शिंदे. आज आम्ही आज आपल्या ज्या विंधणे स्थित जी आपली जा दोनशे छप्पन एक, दोनशे छप्पन दोन या ज्या दोन गटातल्या ज्या आपण ज्या जागा खरेदी केलेल्या आहेत त्या घटनास्थळी आपण आज इथे आलेलो आहोत. गेल्या पंचवीस ऑक्टोबर रोजी आपण मोजणी, सरकारी मोजणी आणली होती, परंतु इथल्या तांत्रिक अडचणीमुळे ते पूर्ण रान गवत असल्यामुळे आपली ती मोजणी होऊ शकली नाही. तर संबंधित जे काही सदस्य मालक जे आहेत आपल्या संस्थेचे, त्या सर्वांना मी कळवी इच्छितो की जानेवारी दोन हजार पंचवीसमधील जानेवारी वीस तारखेला आपण पुनर् मोजणीचा तारीख आपल्याला मोजणी विभागातून मिळालेली आहे. तर त्या संदर्भात पूर्व पाहणी करण्यासाठी आपण घटनास्थळी इथे आम्ही पाहणी करण्यासाठी व इथली सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आज आम्ही चौघही इथे उपस्थित आहोत आणि या घटनास्थळाची आम्ही पाहणी करत आहोत व या घटनास्थळी असणारी सद्यस्थिती तुम्हालाही ती त्याची कल्पना देण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित आहोत. तरी तुम्हाला आज आज जानेवारी महिना उलटला तरी देखील श- शेतातलं जे काय गवत आणि जे काय रान वाढलेलं आहे ते काय पूर्णतः काय त्याचं ते संपुष्टात आलेलं नाही आहे. आपल्या आपली जी जागा आहे, मी संबंधित जागा तुम्हाला दाखवू इच्छितो. ही जी एल टाईपमध्ये जे सरळ जो पुढे ती झोपडी तुम्हाला दिसत असेल त्या झोपडीपर्यंत आपली संपूर्ण जागा आहे एल आकारामध्ये, एल शेपमध्ये. तर ह्या तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की इथे काही कापणी केलेलं भात आहे, काही जंगल वाढलेलं आहे. तर आपली मोजणी सुव्यवस्थित व्हावी आणि योग्य पद्धतीने व्हावी यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे जे काही रान आहे सगळं मोकळं करून घ्यावं लागेल. त्या संदर्भात आम्ही सर्व सुनील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपले जे सर्व आमचे भगवान गवळी, आमचे सूर्यवंशी व आमच्या सर्वांच्या अनुमते आपले इथले जे संबंधित जे काही इथले जे आपले मित्रपरिवारातले लोकल स्थानिक त्यांचा आम्ही थोडा सल्ला मसलत केली व हे मोजणी अगोदर हे कसं प्लेन करता येईल की या संदर्भात आमची चर्चा झाली. तर पुढील दोन दिवसामध्ये उर्णेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही जागा सर्वप्रथम आपण वीस तारखेच्या अगोदर प्लेन करून घेणार आहोत. प्लेन करण्यासाठी आपल्याला एक साधारण एक आठ दहा मजुरांची आवश्यकता आहे. ते सर्व मजूर ते लावून सगळं क्लिअर क्लिअर करून हा सगळं क्षेत्र आपण अगदी मोकळ्या मैदानासारखं करण्याचा त्यांचा संकल्प आहे. तर त्या दृष्टीने त्या अनुषंगाने आपण तशी आपण योजना आता करत आहोत. त्या त्या संदर्भात आम्ही इथे भेट दिलेली आहे. तुम्हाला ह्या त्या झोपडीपासून हा जो स्क्वेअर जो बांधाचा जो पट्टा दिसतोय तो अगदी शेवट त्या झोपडीपर्यंत एल शेपमध्ये आपला एकाहत्तर पॉईंट ऐंशी गुंठ्याचा संपूर्ण संबंध प्लॉट हा आपल्या मालकीचा आहे, आपल्या तिन्ही संस्थांच्या मालकीचा आहे. तर या सर्व प्लॉटची आपल्याला आता सोमवारी मोजणी करायची आहे. तर संबंधित मोजणीसाठी जे काही आपले सर्व सभासद सदस्य मालक.
आहेत त्यांनी त्याची नोंद घेऊन सगळ्यांनी मोठ्या संख्येने इथे मोजणीसाठी उपस्थित राहावं. ज्या ज्याप्रमाणे गेल्या पंचवीस ऑक्टोबरला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आपण सगळे आपल्या वेळात मोलाचा वेळ काढून तुम्ही आप इथे जमा झालात आणि मोजणीचा हे मोजणी संबंधित तुम्ही स्वतः उपस्थित आहे, तशीच उपस्थिती तुम्ही पुढील वीस तारखेला तुमची असावी हीच संस्थेतर्फे व अध्यक्षांतर्फे मी आपला समला सर्वांस नम्र विनंती करत आहे.